न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी तुपकरांच्या टीकेवर आमदार संजय गायकवाडांचा गंभीर इशारा बुलढाण्याची लढाई मुद्द्यावरून गुद्द्यावर येण्याची शक्यता बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी शेगाव येथील जाहीर सभेत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली होती आमदार गायकवाड यांनी वाघाची शिकार करून त्याचा दात आपल्या गळ्यात घातल्याचे म्हटले होते नंतर तो दात प्लास्टिकचा असल्याचं सांगितलं त्यामुळे ते आता काहीही बोलत आहेत लोक त्यांच्या बोलण्याला हसत आहेत त्यावर आता आमदार संजय गायकवाड यांनी वाघाची शिकार सोड तुझी शिकार केल्याशिवाय मी आता राहणार नाही मागच्या वेळी शेट्टीला घेऊन आला आणि पाय पकडले आता शेट्टी येऊ की कोणीही येऊ तुझी अवकात दाखवल्याशिवाय मी राहणार नाही असा इशाराच आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकरांना दिलाय त्यामुळे आता बुलढाण्यात मुद्द्यावरची लढाई गुद्द्यांवर येण्याची शक्यता निर्माण झालीय ते काय बी बोलते काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे सत्याऐंशी साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणून हसून राहिले लो लोक द्या आणि चार दिवसाने काय मागच्या पंचवीस दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जाधव चार नंबर वरे म्हणे आमदार म्हणे त्यांचेच आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबर वरे म्हणे पण आता म्हणते आमचे खासदार नंबर एक वरे म्हणे म्हणजे सुधीत आहे काही सकाळी एक संध्याकाळी दुपारी एक तिसरा पार काय पारा एक वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली अरे मी वाघासारखा जगलो माझ्या जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे त्या शिकारीच जाऊ दे पण तू शिकारता आता पक्की होणार आहे तू शिकार केल्याशिवाय मी राहत नाही आणि साला मागच्या वेळा असाच हिजड्यासारखा आला चार खोलीत पाय पकडले की जाऊ द्या मी आता काही बोलणार नाही मागच्या वेळा शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे आता शेट्टी ये का कोणी ये तू तर तुला मी दाखवणारच आहे काय बोलणार तू हा आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि वडिलांचं राजकारण करता म्हणून मग आणतो कशाला मायाबापाला माझा अरे आमच्या आम्ही पण हजार हजारदाणे हे कायचे दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे के संस्कार केले आम्हाला लढणं शिकवलं तुझ्यासारखं हिजाड्यासारखं रडणं शिकवलं आम्ही लढो छातीर वाव झेडले डोक्यात वाव झेडले महिलांचं मुलीचं रक्षण केलं अशा तोड्यानी केल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं अरे मंगळसूत्र याच्या गोष्टी करतो बाया बायाकडनं आज तीनशे व्यापारी तीनशे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबले तुम्ही बायको तिची जमात घेते मग बोलू नको का कोर्टाचं वकील पत्र आहे जर जाहीरनामा आहे हे सगळं तू करतो अरे तीनशे बायकांचं मंगळ मंगळसूत्र हिसकणार आहे तू तीनशे बायकांचं त्यातल्या सहा शेतकरी आत्महत्या केल्या त्यांचं कामचं मंगळसूत्र तू हिसकलं आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याला पोरगा आहे अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुले पंधरा कोटीच्या बंगल्यात तू राहिला तू शेतकरी आहे पंधरा कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये फायस्टरमध्ये तीन चार वर्ष वास्तव्य केलं तू शेतकरी आहे अरे शेतकरी आम्ही हाडाचं काड करून रात्र दिवस शेतात मेरा दिवसा आपल्या शेता, लो शेतात रात्री लो लोकांच्या शेतात कामं केली आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता तू त्या मायाच्या सोबत गोधळीत मुदत होता अवकाळ नव्हते तुम्ही महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सीसीएन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेक्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा